सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज तुम्ही थंबनेल बघितलं असाल की या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत की ते स्वतःला खूप ग्रेट समजतात, जणू काय लय मोठा विषय आहे किंवा मीच मोठा आहे, मीच असा आहे आणि मी तसा आहे. मी अशा लोकांना कधी भाव देत नाही सोडा. पण काल एक दोन दिवसापूर्वी काहीतरी आता भरती पडाले म्हटल्यानंतर प्रत्येक जणामध्ये लिडरशिप, कोच, वस्ताद, हे ते वगैरे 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 हे सगळं गुण येतात एक एक दोन महिन्यापर्यंत. कारण की भरती पडली की टेक्निकल नॉलेजवालेच टिकतात, बाकी ज्यांच्याकडे टेक्निकल नॉलेज नाही, ज्यांना पाठीमागचा काही एक्सपिरियन्स नाहीये, तो याच्यामध्ये नाही टिकत. हा विषय खूप महत्वाचा आहे. एक दोन तीन दिवसापूर्वी बघितले, हे पाठीमाग सुद्धा होतं सोडा, पण हल्ली जरा जास्तच झाला विषय. काही मुलांनी मला त्या ग्रुपवरती असल्यानंतर एक्स वाय झेड की मेसेज केले, कॉलवर पण काही मुला मुलींनी फोन केले, सर आम्हाला त्यांचं पटलं नाही, आम्ही लगेच त्यांना शिव्या घातल्या आणि मग आम्हाला सुद्धा बाहेर काढून टाकलं वगैरे वगैरे, किंवा जे काय असेल ते असेल. इथं फेमस व्हायला लोक कोणत्या पण थरावरती जायला तयार आहेत, पण फेमस होत असताना एखाद्या माणसाला त्याला चेक न करता किंवा त्याच्यासोबत काही दिवस न घालवता किंवा त्याची पार्श्वभूमी न बघता तुम्ही डायरेक्टली जे चिखलफेक करताय त्या एका गोष्टीमुळं तुम्ही एवढ्या माग आहे. समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रातले अनेक टेलिग्राम चॅनल आहेत, युट्यूब चॅनल पण असतील, आपली कुणासोबत स्पर्धा नाहीये, कारण की माझ्या महाराष्ट्रातला आमच्यासारखेच काही लोक आहेत जे प्रामाणिक आहेत, ज्यांना वेळ पण नाही या लोकांकडे बघायची. पण अशी काही लोक आहेत, मी बघितलंय, जज केलंय की पोलीस भरती दिल्यात, पोलीस भरती दिल्यात, काही स्किल नाही, काही नाही, ग्राउंड नाही, फिजिकल नाही, दिलंय दिलंय, वैतागलंय, दोन वेळा तीन वेळा चुकीचं वागलंय, हे केलंय ते केलंय, आणि आता वय निघून गेलंय आणि आता ह्याला फेमस व्हायचं आहे, ह्याला लीडर व्हायचं आहे. आणि लीडर व्हायचं आहे म्हटल्यानंतर काय करायचं? एक तर आपल्या प्रगती काय नाही पाठीमागं, आपल्याकडे नॉलेज काय नाहीये, आम्ही कशाच्या भरोश्यावर बोलू, मग एक्स वाय झेड व्यक्तीला पॉइंट आउट करायचं आणि त्याला मग चालू झालं बघा. मग हे लिडरशिप असणारे लोक हे चालू करायला लागली की त्याचे चमचे पण असतात, काही चमचे म्हणतोय बावीस तेवीस चोवीस वर्षाचे, ज्यांना काय माहीतच नसते किंवा दिशा म्हणजे काय माहित नसतं, टार्गेट सक्सेस असेल किंवा जिंकायचं कसं किंवा तिथपर्यंत पोहोचायचं कसं हे माहित नाही. मग ह्यांना सांगितलं की ही ढवळायला चालू करतात आणि मग काय तर सुरू होते वगैरे वगैरे वगैरे. मग काही लोकांनी मला मेसेज पण केले माझ्या पोरांनी त्यांच्या ग्रुपला असलेल्या की सर यांची लायकी नाही आहे, असं आहे तसं आहे. पाठीमागं पण सांगितले, आता पण सांगतोय, जिंकण्याचे काही पैलू आहेत. म्हणजे समजा सेमच घटकांचं काही लोक प्रॅक्टिस करतात, पोलीस भरतीचं फॉर एक्झाम्पल पकडूयात आपण, तर दोन गटाची भांडणं झाली. एक तिसरा गट असा असतो की ते फक्त बघत बसतात, जास्त पण बघत बसत नाही, दुर्लक्ष करतात आणि इकडनं त्यांच्या साईडनं जिंकून रिकाम होतात आणि ती दोघं भांडतच बसतात. महाराष्ट्रामध्ये असे खूप काही लोक आहेत ज्यांना काही एक्सपिरियन्स नाही, काही नाही, वेटिंगला पण नाही, त्याची लायकी, फिजिकल माराय नाही, काहीच माराय नाही. आणि मग सगळं झाल्यानंतर मग फेमस व्हायला मग काहीतरी करायचं आणि कसतर करायचं आणि विषय करायचा. या व्हिडिओच्या माध्यमातून पहिला ग्रुप ऍडमिन जे असतील त्यांना विनंती करतोय की तुमचे ग्रुप चालवत असताना तुमची जी पोरं असतील त्यांच्याकडे लक्ष ठेवा. नाही कोण कुणाचं तर काढतोय, कोण कुणाला शिवाय देतोय, काय चाललंय कुणालाच काही कळत नाही. फक्त ग्रुप काढला म्हणजे विषय संपत नाही. ग्रुप ऍडमिन म्हणून तुझं कर्तव्य आहे की त्या ग्रुपला फॉलो करणं. आता माझे वेगवेगळे बॅचेस ग्रुप आहेत टेलिग्रामवरती, मीही हँडल करतोय, ऑफलाईन ऑनलाईन बॅचचे पण आहेत आणि सगळेच आहेत. मला माहित आहे हे एवढं सोपं नाही आहे, पण सगळंच सगळंच बंद आहे, म्हणजे कोणी काय बोलायचं नाही. फक्त जे काही भरतीच्यासाठी सूचना असतील किंवा भरतीसाठी किती डेज आहे तर चार महिने, तीन महिने, तर तीन महिन्याचं प्लॅनिंग माझं सेट झालंय आणि आपलं कोचिंग चालू झालंय. या महाराष्ट्रामध्ये ऑफिशियल लोक कमी आहेत, पण अनऑफिशियल जे अनाधिकृत म्हणतात त्याला, ती अशी भामटी आहेत जी काय चालू होतं काही ग्रुपवरती की आपले व्हिडिओ शेअर केले, स्क्रीनशॉट काढलाय, त्याच्या खाली कमेंट करायला लागलेत की ह्या असा आहे आणि ते तसं आहे आणि हे असं आहे. एक रिझल्ट सांगतोय, बेळगावला परवा ग्राउंड मारलं, सेंट्रल सांगतोय भामट्या हो, सेंट्रलचं सांगतोय, पुढं सांगेन मी पुढचं काय असेल ते. तुझी लायकी नाही पोलीस भरती करायची सोड किंवा काहीच करायची, तू ते लीडरच नाही. आणि त्याच्यामध्ये जे चमचे आहेत त्यांना पण सांगतोय, सगळ्यांना ओपन चॅलेंज देतोय. वन टू वन करायचं असेल तर आपल्या चॅनलवरती ऑनलाईन बसायचं, जे कोण असतील त्यांनी एका साईडला बसायचं आणि मीही एका साईडला बसायचं. हातामध्ये कोणत्याही नोट्स नसणार, कुठलंही जे आर नसणार, कोणतेही संदेश आदेश बिदेश काही नसणार, कोणत्याही तरतुदी नसणार. मी एका साईडला बसायचं आणि ही जी लोक आहेत त्यांनी एका साईडला बसायचं. असेल चॅलेंज तर घ्या आणि या समोर आपण लाईव्ह करू, पूर्ण महाराष्ट्राला दाखवू नॉलेज काय असते, एक्सपिरियन्स काय असतो ते दाखवूयात आपण. आणि मग महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम जे काय आहेत, कुठल्या एअरला काय काय झाले, कधी कधी काय काय चेंजेस झालेत वगैरे वगैरे, प्रत्येक कंपीकृत आरक्षण, समांतर आरक्षण, जे आर, त्याच्यामध्ये कोणकोणते कास्ट आहेत, किती टक्के आरक्षण आहे, ते सुरुवात कधी झाली, कशी झाली, हे सगळं सांगायचं त्यांनी. त्यांनी क्वेश्चन विचारायचं, मी सांगायचं, मी क्वेश्चन विचारायचं, त्यांनी सांगायचं. आणि ओपन महाराष्ट्राला कळू दे की नॉलेज काय असतं, एक्सपिरियन्स काय असतो, किंवा एखाद्या घटकामध्ये किती वर्षे काढल्यानंतर नॉलेज येतं, किंवा सातत्य नावाची गोष्ट असते जे जिंकवत असते. आता ही कायमस्वरूपी हरलेले आहेत. मी बघितलंय मी बघितलंय तुमच्यासारखंच सामान्य पोरग आहे, तुमच्यासारखंच सामान्य आहे, ज्याची लायकी पण नाही वर्दी चढवायची, त्याला आज तुम्ही खतरनाक मानताय. आणि हेच चाललंय पूर्ण महाराष्ट्रभर. कारण की प्रत्येक मुलग्याचं यात एक गोष्ट चुकते, प्रत्येक मुलगीची एक गोष्ट चुकते की ह्यांना दररोज अपडेट पाहिजे, दररोजच्या दररोज अपडेट पाहिजे.
ह्यांच्या बापाच्या घरातलंच गृह खातं किंवा महाराष्ट्र शासन असल्यासारखं वागतायत लोक. उठले की अपडेट, झोपले की अपडेट, ते पण बसते, त्याला काय कामं नसतात. सकाळी नऊला वाघ उठणार, यो लीडर म्हण नऊला उठणार, त्यावेळी आम्ही साडेचारला ग्राउंडमध्ये असतोय. लक्षात ठेवायचं, आठ महिने अगोदरच कार्यक्रम चालू झालेत आमचे. आम्ही असं बसायला नाहीये. आणि सगळं रील्समध्ये कमी आहे, रिअलमध्ये जास्त आहे. आजचा पहिला व्हिडिओ असा असेल, ह्याच्या आधी एक बनवला होता वेटिंगच्या वेळी, त्यावेळी पायतान हातात घेतलेलं कोल्हापुरी आणि एकेकाला बरोबर सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी नाद सोडलेला होता. पण असे काय ग्रुप आहेत परत एकदा, किंवा हे चमचे जे आहेत ना तेवीस चोवीस पंचवीस वर्षाचे, त्याला लक्षात ठेव, बाप खचत चाललाय, पाक वाट लागत चाललाय बापाची, तुझं लक्ष नाहीये. तू एखाद्याला चिखलफेक करायच्या आधी तुझा शर्ट आणि तुझी पाट आणि तुझं तोंड किती काळा आहे तेवढं बघ आणि मग चालू कर. आणि एकदा जर शेपटीला हात घातला तर मग मणक्यात नाही एवढा फास्ट जाईन की नाही दातापर्यंत कधी गेलो कळणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुला सांगतोय, जे कोणी असतील ते भामटी, नाद करू नका, लक्षात ठेवायचं. आम्हाला वेळ नाहीये, आम्ही टेक्निकली पर्सन आहे, आम्ही ऑफिशियल पर्सन आहे, आमच्या नादाला कोणी लागू नका. आम्ही तुमच्यासोबत काय म्हणजे वावगं भांडण किंवा तुमच्याविषयी अपशब्द टेलिग्राम चॅनलवरती युट्यूबवरती कधी बनवत नाही, टाकत नाही, वेळ नाहीये आम्हाला. उलट चांगली संधी आहे की ही भांडत बसलेत ना, आम्ही साईडने चाललोय प्रामाणिक काम करत, निकाल लागत चाललेत. परवाचाच निकाल सांगतोय, लय लांबचं काय सांगत बसत नाही. तुझा पण इतिहास सांगायचं असेल तूही समोर, मीही सांगतो तुला, तूही सांगतो. माझी सर्टिफिकेट एवढी आहेत की तुझ्या जर झोपवला तर तू त्या सरणावरती त्या जाळलं जाईल तुला, एवढी सर्टिफिकेट आहेत माझी, ऑफिशियल सांगतोय. तू नाद करू नको आमचा, समजलं काय म्हणतोय काय? तुला जर बसायचं असेल ना वन we one कर आणि ये समोर महाराष्ट्राला लाईव्ह टाकूया, पण त्यानंतर तोंड दाखवणार नाहीस महाराष्ट्रामध्ये, एवढं लक्षात ठेवायचं. हे मात्र नक्कीच आहे, उगाच नाहीये, उगाच नाहीये म्हणतोय. दिवसाची रात्र करायला लागते इथं आणि मगच हे सगळे येतंय. समजलं काय काय म्हणतोय? त्यामुळं डोक्यात काय नाही काय नाही विषय नाही. बारा दिवसामध्ये जे की आर्मीला जे ग्राउंड झालं, बारा दिवसामध्ये निकाल लावलाय, बारा दिवसामध्ये निकाल लावलाय, बारा फिजिकल सांगतोय. महाराष्ट्रातल्या जे ऑफिशियल कोचेस यांचे फोन आले की सर कोणती टेक्निक किंवा कोणता फॉर्म्युला वापरलाय, जाऊ दे. कालचा निकाल, काल टेटसला लावून काल पाच वाजता इव्हनिंगला टेटसला लावलेलं होतं की आज सकाळी अग्निवीरचं ग्राउंड मारणार आहे, मारले, जिंकून दाखवले, भर पावसात ग्राउंड जिंकले, रात्र रात्र जागा ते पोरग्यासाठी. तुझ्या दम नाही, ह्यो नुसता काय करणार, नऊला येणार लाईव्ह. आणि पोरं पोरी, सगळ्यात मोठी चूक तुमची आहे, सगळ्यात मोठी चूक तुमची आहे, जी पोरं पोरी त्यांना फॉलो करतात. आणि तुमच्यासारखंच आहे ते बामटं, तुमच्यासारखंच आहे ते, दुसरं काय नाही त्याच्यामध्ये स्किल. फक्त व्हॉइस घेतला, भरती पडणार आहे, भरती पडणार आहे, भरती पडणार आहे, भरती पडणार आहे. कोण सांगते पंधरा हजार सोळा हजार, आता आज आणि टीव्हीला बातमी आल्या तेरा तेरा हजार सहाशे पन्नास जागा म्हणा. मग काय करायचं? मग तुम्हाला फक्त अपडेट आणि अपडेटच पाहिजे, तुम्हाला प्रयत्न झिरो आहेत, मग तुमची निवड कशी होणार? नऊ वाजल्यापासनं कोणतर काय म्हणतोय, काल अजूनही पॉईंट आहेत माझ्या समोर बोर्डवरती. कालचा जो पॉईंट होता महाराष्ट्र पोलीस भरती, एकूण जागेचं जे परिपत्रक आलेलं होतं, जे मंत्रिमंडळाचं ग्रीन सिग्नल मिळाला होता आणि त्याच्यामध्ये ओएमआर बेस्ड एक्झाम होणार होती, त्याचं एक एक्सप्लेनेशन केलेलं होतं. दोन पॉईंट झाले. तिसरा पॉईंट एकूण जागा किती, त्या चौथा पॉईंट, पाचवा पॉईंट भरती लगेच पडणार का हयावर, सहावा पॉईंट जागा किती आहेत एकूण, त्या फिक्स असणार की बदलणार हे पण, सहावा पॉईंट भरतीवरती सरकारचं काय मत आहे मागचं आणि याच्या पुढचं, सातवा पॉईंट अजून कोणत्या अडचणी आहेत, आठवा पॉईंट वयवाढ आणि इतर गोष्टी किंवा ज्या अडचणीमध्ये ज्या पॉईंट होते, नववा पॉईंट उंचीचं सूट आणि हे ते, दहावा पॉईंट आरक्षण आणि इतर मार्गदर्शन. अकरा पॉईंट टोटली क्लिअर केले होते कालच्या व्हिडिओमध्ये. आणि काही भामटी म्हणतात पंधरा मिनिटं, सोळा मिनिटं, सतरा मिनिटं, अठरा मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय. मला काय काम नाही असं नाही आहे, पण ज्याला गरज आहे ना, जे वर्दीवरती आले त्यांना माहित आहे की perfect knowledge, perfect technical information इथंच भेटते. बाकी सगळीकडं नऊ वाजता लाईव्ह चालू झालं ग्रुपवरती टेलिग्रामच्या माध्यमातून की हे अकरा पर्यंत नुसतं सगळ्यांच्या आया बहिणी काढते आणि ही आमची ताटाखालची मांजरं हे स्वाभिमान गमवून बसलेली, वेटिंगचं राहिलेलं जे एखादं भामटं ग्रुप काढते, लिडरशिपसाठी दुसऱ्याला शिव्या घालते आणि तुमच्या स्वतः म्हणजे स्वतः पोरांना सुद्धा सगळ्या पोरापोरींना सांगितले की सर नुसतं शिव्यांशिवाय दुसरं काय नाही इथं. आमच्या पोरांना पोरींना नुसत्या शिव्या घालतात ती आई बहिणींना बहिणीवरनं. आणि त्याच्यापेक्षा हे भारी आहे ना, टेक्निकल नॉलेज भारी आहे ना. आम्ही तर ग्रुपवरती व्हिडिओवरती कोणाची आई बहीण काढत नाही आणि तो अधिकार आम्हाला नवं या हेमल्यांना पण दिलेला नाहीये. त्यामुळं कोचची डेफिनेशन बाळा वेगळी आहे, लिडरशिपची डेफिनेशन वेगळी आहे. उगाच अर्ध्या हळकुंडाने पिवळावू नकोस. हा जग पिवळं वाटायला लागतंय तुझ्यासाठीच, ते फक्त दुसऱ्यासाठी नाही आहे. समजते का म्हणतोय? रात्रीचा दिवस इथे काय लागतंय. आज ग्राउंड मारलंय तर तीन चार वाजूपर्यंत सकाळी जागलोय आणि त्यावेळी ग्राउंडवर असताना सात वाजता फोन आलाय की सर मोहीम फत्ते केले, ग्राउंड मारले अग्निवीरचं, ग्राउंड मारले अग्निवीरचं, सेम पाठीमागं सेम बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये. का रात्रंदिवस जागतोय, साडेचारला चालू करते सगळं, तू झोपत असतोयस आणि तू चड्डी होतास, चड्डीवर बाळा, चड्डीवर बारक्या फाटक्या. त्यावेळी मी कोचिंगला चालू केलंय बाळा, समजलं काय म्हणतोय? सो तू माझ्या संग नाद करू नको. आणि तुमच्यामध्ये ताकद असेल, ज्यांना नावं ठेवायचं त्यांनी एक नावं ठेवायच्या अगोदर काम करा की प्रायव्हेट मेसेज टाका आणि लाईव्हली या. मग कुठे यायचं तिथे सांगा, मी तिथे येतो, आपण लाईव्ह करूया आणि काय नॉलेज आहे ते महाराष्ट्राला दाखवून दाखवूया आपण काय असतंय, काय आहे महाराष्ट्र पोलीस भरती. अजून एक गोष्ट, दोन हजार पंचवीसचा कट ऑफ, अजून पोलीस भरती पडायची आहे. प्रत्येक कास्टचा कट ऑफ, प्रत्येक कंपीकृत आरक्षणाचा कट ऑफ, प्रत्येक आरक्षणाचा कट ऑफ आत्ता सांगायचा असेल दम, घे चॅलेंज, ये समोर चल. बर लय स्वतः लिडरशिप म्हणतोयस, सांग सेवा प्रवेश नियम सांग सगळं. बर ते जाऊ दे, लय स्पोर्ट्स पर्सन समजतोयस, लय कोच समजतोयस, राईस स्टेटमेंट म्हणजे बघ काय सांग, R I C R for काय, I I for काय, सी फॉर काय, ई फॉर काय, आणि त्याचं पूर्ण डेफिनेशन पाहिजे आणि ते कशा पद्धतीने केलं जातं सांग.
चल ये मैदानात. अरे या भामट्यांना किंमत नाही आणि आमच्या पोरांना पहिला रिक्वेस्ट करतोय. अरे कुणाकडे गेलाय तुम्ही? तुम्ही कुणाकडे जाताय तेच तुम्हाला कळत नाही. उगाच काय तर कुणाला तर शिव्या घालतात. एक गोष्ट म्हणजे ऍडमिनची चूक आहे की त्यांना ह्या जे कुत्रे आहेत त्यांना भुकायला दिले. अरे तू लीडर म्हणून असशील तर तुझे काम आहे की कुणालाही काय बोलू नका, कारण की महाराष्ट्रातली आपली आपलीच लोक आहेत ती पण, तुम्ही पण आमचेच आहात, आम्ही पण तुमचेच आहात. पण आम्ही कधी कुणाला शिव्या घालत बसलेलो नाहीये, आम्हाला वेळच नाहीये. आम्ही ऑफिशियल आहे, आम्हाला माहित आहे पाठीमागचे दिवस गाजवलेत एकोणीशे त्र्याण्णव पासून, तर आता हे दिवस आलेत. तर हे आता आलेली वीस बावीस वर्षाची शेंबडी पोरं चॅलेंज देतात. त्या शेंबड्यांना सांगतोय, आहा पायतान असते कोल्हापुरी, मागं काढले दोन हजार एकवीसच्या भरतीमध्ये, त्यानंतर आता काढतोय परत एकदा. नाला बसली की नाही शॉर्ट बसतील, लक्षात ठेवा. आम्हाला बी गावंढळ भाषा येते, आम्ही बी पूर्ण गावंढळ आहे, नाद करू नको. फक्त हे अनुभवानं प्रोफेशनल झालोय म्हणून कधी शब्द वापरत नाही, नाहीतर मग सुट्टी देत नाही, मग लक्षात ठेवायचं. सो लय मोठा इतिहास आहे, आम्हाला कुणाच्या मागं लागायचं नाही, काही गरज नाहीये. आपल्या नॉलेजवरती आपली पोरं पुढे चाललेत, शंभर टक्के लागणार. सेंट्रल डिफेन्सला तुझ्या जर दम असेल ना तर सेंट्रल डिफेन्सला ऑलिम्पिक गेमला ऑफिशियल भरती करून दाखव, आणि त्याच पद्धतीनं त्यांना आतमध्ये गेल्यानंतर सिलेक्शन ट्रायल मधनं आतमध्ये जाऊन दाखव आणि ऑलिम्पिकचे गेम खेळू द्यात ते ऑफिशियल प्लेअर म्हणून सर्व्हिसेसचे. असेल दम तर ये, आणि माझे पण आहेत, तुला दाखवतो सगळे, ये. समजलं काय म्हणतोय? सो एवढं सोपं नाही आहे. इथं सगळं बलिदान करावं लागते. आई बाप बहीण कोच म्हणून सोडल्यात. सतरा वर्ष झाली, सतरा वर्ष झाली, आणि आज ज्या हॉलमध्ये बसलोय हे पंधरा वर्षाचं स्वप्न आज पूर्ण केलंय, एवढं लक्षात ठेव. पंधरा वर्ष अविरत झटलोय, समजलं का? आणि ज्यावेळी पूर्ण झाला आणि ओपनिंगला डोळ्यात इथंच या खुर्चीवरती थेंब पडल्यात डोळ्यात, लक्षात ठेवायचं. आणि ह्यो आता आलाय आणि चाललाय फेमस व्हायला, जा रे बाबा, पण दुसऱ्याला वाट बोट ठेवून दुसऱ्याचं वाईट समजून ह्याला काय येत नाही, ह्याला काय जमत नाही, पण चांगली पोरं ट्रॅकवर असताना त्याच्या मनामध्ये काय आलं तर मग ते बघत नाही, नाही बघितलं तर फरक पडत नाही, पण त्याच्या आईबापाचं नुकसान, त्याचं नुकसान, सगळ्यांचं नुकसान. तुम्ही सांगा, आमचं गायडन्स असेल, टेक्निकली नॉलेज खतरनाक देतोय तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे, पण तुम्ही नऊ वाजल्यापासून अकरापर्यंत नुसत्या शिव्या खाता की रे या भामट्यांच्या. कुणी दिला अधिकार? आई बहिणी काढल्यात तरी पण तुम्ही शांत बसताय का? अपडेट कुठली अपडेट? यांच्या बापाच्या घरातला आहे का ते होम डिपार्टमेंट? होम डिपार्टमेंट यांच्या बापाच्या घरातला आहे का? आम्ही पण लिडरशिप केले, पोरांना माहित आहे. कधी जाऊन त्या बायकाला व्हिडिओ बनवला नाही, कधी ऍडिशनल सीपी बरोबर भेट झाली म्हणून कधी रुबाब केलेला नाही, कधी आयपीएस सोबत भेट झाली म्हणून कधी रुबाब केलेला नाही, कधी आमदार खासदार बरोबर भेट झाली म्हणून कधी व्हिडिओ बनवायला नाही. का? आम्हाला गरज नाहीये फेमस व्हायची, आम्ही ऑलरेडी फेमस आहे, ऑलरेडी फेमस आहे, आपल्याला गरज नाहीये. आमचा फ्लो, आमचा झरा हा एकसारखा तेवढी धारेप्रमाणे राहू दे, एवढाच विषय आहे. आम्ही तशा पद्धतीने वाढायला लागलोय, गरज नाही आपल्याला एका दिवसात फेमस व्हायची.
यशाला शॉर्टकट नसतो, समजलं का? त्याला साठी लय वाईट प्रयत्न करायला लागतात, ते पण ग्रामीण भागामध्ये. सिटीचा विषय सोडून द्या, लय मोठा विषय आहे. ज्यावेळी एक लाख सबस्क्रायबर होतील त्यावेळी तुम्हाला कळेल काय विषय आहे. कारण की काही गाठी बांधल्यात पाठीमागं. माझ्या त्या पोरांना फोन बी आला, हे वेटिंगला जे आहेत तिने भामटे, त्यांना पण सांगितलं राहू दे माझ्यासोबत एक टू एक करायचं. मॅडम जे आहेत मुंबई पोलीस डिपार्टमेंटला, एकवीस किलोमीटरचा इतिहास आहे पोलीस मॅरेथॉनला, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं फोर टाइम त्यावेळेचं शंभर पैकी शंभर ग्राउंड आहेत, फोर टाइम शंभर पैकी शंभर पोलीस भरतीचं ग्राउंड आहे. अरे तिचं नाव जपून मला लय मोठं करता असं आपल्याला गरज नाहीये की मी माझ्या जीवावरती आहे, ती तिच्या जीवावरती आहे. मी माझ्या जीवावरती आहे, लक्षात ठेवायचं, ती तिच्या जीवावरती आहे. समजते का म्हणतोय? असं तुला जर करायचं असेल, मॅडम आहेत, ये ग्राउंडला, तू असशील पोरगा पिरगा काय असेल तर ये तू ग्राउंडवरती मॅडम सोबत, तुला दाखवतो कार्यक्रम काय असतोय. आणि मग नॉलेजची तुलना कर. फेमस व्हायचं नवं, एक वीस तीस चाळीस पन्नास पानं वाच कुठली तरी कोचिंगची, मॅन्युअल असतात, ऑफिशियल नॉलेज आहे भरपूर, ते वाच बाळ. आणि त्यासाठी अठरा पंधरा वर्ष घालव, झुज झिंग हार जीत, आणि मग उभार. आणि मग हे असे दिवस येतात. मग हे असे दिवस आल्यानंतर काय इतिहास माहित नाही, काय नाही, लागले बोंबलायला. बोंबले आम्हाला काय फरक पडत नाही. असे लय बघितलेत कुत्री आम्ही, त्यांची बिस्किट टाकायची पण लायकी नाही, एवढी कुत्री बघितल्यात आम्ही. गरज नाही आम्हाला तुमच्यावरती भुकायची, आणि तुमची लायकी पण नाही तेवढी आमच्या समोर उभारायची. समजलं काय म्हणतोय? सो अजूनही सांगतोय की बामट्या हो, तुमचे हे नाटके आहेत की नाही ते सगळी बंद कर. आणि दुसरी गोष्ट, कमेंट ऑफचा एक विषय, तुझ्यासारखीच छक्के पंजे आणि भामटी असणारी निर्लज्ज असणारी लोक एवढी घाणघाण कमेंट करायला लागली की नाही, नंतर त्यांचंच मेसेज आलं की सर आम्ही तुम्हाला असं केलेलं होतं पण आम्ही अजूनही वेटिंगला आहे. आणि हे आता सुद्धा सांगतोय की ऑफिशियल ग्रुप सोडून जे आहेत लोक जे ऑफिशियल गायडन्स करतात, मला माहिती आहे त्यांचे ग्रुप आहेत, आम्ही आम्ही एकत्र आहोत, आम्ही एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. पण अनऑफिशियल जे आहेत ना, ज्यांना काहीच नॉलेज नाही, ते फेमस व्हायला काहीही करायला लागले, काही करते, कुठेही जाते बोंबलत, कुठला काहीतरी फोटो काढायचा आणि बोंबलायचं आणि फेमस व्हायचं. अरे तसं ना होत नाही फेमस. सरकार किंवा राजकारण हे एवढं सोपं नाही आहे, हे सोपं नाही आहे, लक्षात ठेव. तू एखाद दुसरं काहीतरी गोष्ट करतेस आणि तू करतो असशील, कर, चांगलंच आहे, त्याचा काही विषय नाही. पण आम्ही तुमच्यापर्यंत कधी वाईट नाही समजलो. प्रामाणिक करतात नव्ह, त्यांचं चांगलंच आहे. पण प्रामाणिकपणा करत असताना दुसऱ्याला बोट लावून दुसऱ्याच्या अंगाला भोग पडलाय का बघतोय, पण स्वतःला हजार भोग पडलाय त्याचा काय? समजलं काय म्हणतोय? सो जे काही मला अनुभवायला मिळालं, काल एक दोन चार पोरांनी फोन जास्तच केले, काहींनी स्क्रीनशॉट पाठवलाय, त्या बामट्यांना ओपन चॅलेंज दिलंय, तू लाईव्हला ये, तू सरळ बस, मीही सरळ बसतोय, अजूनही वन टेक शूट आहे, कोणत्याही पद्धतीने काय नाही. हे ज्यावेळी येते त्यावेळी समजायचं लय मोठं नॉलेज आहे, लय मोठा एक्सपिरियन्स आहे. मी म्हणतोय स्टेट डिपार्टमेंटचा विषय सोडून दे, तू सेंट्रलला फक्त चॅलेंज घेऊन करून दाखव. मी बारा दिवसामध्ये करून दाखवले, मी पंधरा वीस वीस दिवसामध्ये करून दाखवले, मी काल रात्री अगोदर स्टेटस लावलाय, आज निकाल लावून दाखवलाय मी. नाद नका करू. माझ्यापेक्षा माझ्या पोरांवरती विश्वास जास्त आहे आणि ह्याला रात्रंदिवस मी सोडलंय, सगळं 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 सोडलंय. आज ग्राउंड होतं तर रात्रभर जागा आहे, प्रॉपर सगळं डायट आहे, प्रॉपर रेस्ट आहे, सगळं उठल्यानंतर कशा पद्धतीने काय करायचं, तीन दिवसाच्या आधी ग्राउंड कसं पाहिजे, सात दिवसाच्या आधी, दहा दिवसाच्या आधी ग्राउंड कसं पाहिजे, हे कोणी शिकवायची गरज नाहीये. पाठीमागच आम्ही ऑफिशियल लोक आहे, हे आम्हाला आधीच झालंय. समजते काय म्हणतोय? आणि तू जेवढ्या पदव्या बिदव्या काय मिळवला त्याच्यापेक्षा जास्त आहेत, दाखवत नाही, कारण की ठरवलंय मनाशी गाठ मारल्या, जोपर्यंत एक लाख सबस्क्रायबर होत नाहीत तोपर्यंत काही दाखवायचं नाही. जे काय असेल ते नॉलेजनं मोठं व्हायचं. मिळवलेलं तर आहेच, त्याचा काय विषयच नाहीये, पण जे काय आहे ते सगळं ह्या मनगटाच्या भरोशावरती चालू आहे. आणि शंभर टक्के एक लाख सबस्क्राईब झाल्यावरती शॉर्ट फिल्म येईल, त्यावेळी कळेल की काय गोष्ट आणि काय होते आणि काय होतं. आपल्याला गरज नाहीये कुठली पदं सांगून मोठी व्हायची, आपल्याला गरज नाही आपल्याला कोणाचं काय सांगून. हे कुठेतरी दुसऱ्या ग्रुपवरती टाकतंय काय तरी आणि फेमस व्हायला चाललंय. दुसऱ्यावरती बंदूक ठेवून बाळ ट्रिगर सोडायची नाही. तुझ्या लायकी असेल, तुझ्या मनकाड दम असेल, स्वतः लाव बोट आणि मार, कळेल तुला तुझी लायकी. विषय सोपं नाही आहेत, लक्षात ठेव. आम्ही कोणालाही हात घालत नाही आणि एकदा जर हात घातला तर मग सोडत नाही, लक्षात ठेवायचं. सरळ सरळ सांगतोय, काय गरज नाही आम्हाला, आम्ही तुमच्या विरोधात नाहीये. फक्त बदनामी जी काय असेल ती करा, पण स्वतःची करा, की स्वतःची लायकी नाही आहे आमची. फक्त व्हॉइस घेतला नऊ वाजल्यापासून दहा अकरा पर्यंत दुसऱ्या पोरांच्या आया बहिण्या काढला की हे जी लिडरशिप झाली. पोरगी रडा लागली माझ्यासोबत, सर काय आहे ते उगाच आम्हाला काय कळण झाले, दररोज अपडेट दररोज अपडेट, एवढी घाण सवय झाली की आमची मेंटॅलिटी ते झाली. आता नऊला व्हॉइस घ्यायचा, नऊला जॉईन व्हायचं, दहा अकरा पर्यंत नुसत्या शिव्याच ऐकायच्या. अरे त्यांना काय माहित नाही, त्याची लायकी नाही आहे फिजिकल लिकी काढायची, त्याला तुम्ही लिडरशिप समजताय. लिडरशिप काय असते तो विषय समज काय म्हणते. आम्ही आरक्षणातले प्लेअर आहोत, ऑफिशियल आरक्षणातले प्लेअर आहोत आम्ही, आम्हाला काय माहित नाही असं होणार नाही. अरे विद्यार्थी दशेत विद्यार्थी दशा गाजवल्या, त्यानंतर कोचिंग टाइमला कोचिंग गाजवले, डिस्ट्रिक्ट पासून ते इंटरनॅशनल पर्यंत चमकलोय, लक्षात ठेवायचं. एवढा सोपा विषय नाही आहे. त्यामुळं बोट ठेवत असताना विनंती करतोय ऍडमिनला सुद्धा, कुणी असतील महाराष्ट्रातले, आपले ग्रुप काढत असताना प्रायव्हेट मेसेज किंवा मुलांना संधी देऊ नका, कारण हे एवढे मोठे नाहीयेत, हे अर्ध्या अडकोणाने पिवळी झालेली पोरं आहेत. त्याच्यामुळं चांगल्या लोकांची प्रतिष्ठा खराब होते आणि त्याला कारणीभूत तू असणार, कारण तुझी चॅट सेटिंग पहिला बंद कर, सगळं बंद कर. ज्याला गरज असेल ती येऊ दे, नसेल तो बघेल, नसेल त्यांनी साईडनं निघून चला. तुमची लाईफ वेगळी आहे, आमची लाईफ वेगळी आहे. तुम्हाला क्षणिक सुख पाहिजे, ते पावला पावलांवरती आहे. आज एक बातमी, उद्या एक बातमी, परत मोटिवेशन, परत डिमोटिवेशन, परत अप, परत डाऊन, तेच तुम्हाला पाहिजे, हेच तुम्हाला पाहिजे. सो अशा पद्धतीनं फक्त एकच रिक्वेस्ट आहे, कुणाकडे जाताय तो काय लायकीचा पहिला बघा. तो आई बहीण शिव्या बिव्या देत असेल, या सोशल मीडियाची एक महत्वाची गोष्ट आहे, जे होत नाही ते होऊ शकतं, एवढी मोठी ताकद आहे, ती चांगल्या गोष्टीसाठी वापरा. कुणाच्या आया बहिणी काढायचा अधिकार आपल्याला दिलेला नाही आहे. आणि कोचची definition to care of player हे आहे, लक्षात ठेवा. कुठेही जावा, कुठलीही काय असू दे. आणि ही लिडरशिप आहेत, पहिल्या दिवसापासून त्याला घोडा लावायला चालू करल्यात आणि आमची त्या अपडेटसाठी घोडा लावून घ्यायला लागल्यात. आता चाललंय काय, सोडून द्या हे सगळं, लायकी नाही कुणाची. अठरा वर्षी एकोणीस वर्षी त्यांच्या आधी भरती होऊन पोरं गेली पण, आणि तुम्ही भांडत बसलाय आपल्या आपल्यात, काय चाललंय?
जरा विचार करा, ही वेळ आहे. ह्याच्या पाठीमागं पण काही मुलांना मी सांगितलेलं होतं की आजपासून पहिला सोशल मीडिया बंद कर, बंद केलंय. बंद करून ज्यांचे सिलेक्शन पण झालंय, एका घरात तिघ जण झालीत, पण मेसेज पंधरा दिवसांनी केलाय, कॉल पंधरा दिवसांनी केलाय, सर निवड झाले, तुम्ही सांगितलं होता की आजपासून सोशल मीडिया बंद कर, सगळं बंद कर, झाले सिलेक्शन. आणि हे आमची पोरं ग्रामीण भागातली बिचारी, ज्यांना काय नाही आहे, अपडेट शॉर्टकट येस, त्रास नको, घरात बसून गोळ्या मारल्या पाहिजे. आणि लीडर नऊला उठणार, घेतला व्हॉइस अकराला संपला, दिवसभर काय तर नुसतं ते मेसेज टाकत राहायचं, रात्री नऊला घेतलं, झाला याचा विषय. अरे चौदा चौदा तास गाजतोय इथं ग्राउंडमध्ये, नाद नका करू तू. आणि हे आता एक दोन वर्षाचं नाही आहे, एक दोन दिवसाचं नाही आहे बाळा, समजलं? फक्त मगाशी उदाहरण दिलंय, चड्डीत होतास त्या एकोणीशे त्र्याण्णव स्पर्धेत होतो, लक्षात ठेवायचं, नाद करू नको तू, नाद, समजलं? आणि मग ह्याच्या पुढे विचार करायचा. आधीच सांगितले, आता पण बोलतोय, उगाच कोणाला पॉइंट आउट करत नाही, पण आमची बदनामी झाली की आम्ही सोडत नाही, लक्षात ठेवायचं, मग सुट्टी देणार नाही, समजलं? सो विद्यार्थ्यांना विनंती करतोय, कोणाकडे जाऊ नका, स्वतःची परिस्थिती फक्त स्वतःच बदलू शकताय आणि कोण एवढं नॉलेज देऊ शकत नाही की त्याला स्वतःची परिस्थितीच बदलायला आली नाही आणि तो तुमचे आयुष्य बदलायला चाललाय. काय अनुभव आहेत, काय अनुभव आहेत? कुठलाच अनुभव नाही. आणि मग कसलं बघताय? दररोज कुठली अपडेट आहे? स्वतःला विचारा की असं काय आहे की बाबा यांच्याकडे काय घरात येतात काय सगळे गृह आणि सगळे दररोज दररोज अपडेट सांगतात. काय नाही आहे, काय नाही आहे, अजिबात नादाला लागू नका. अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, ग्राउंड आली की जोमान द्या, बस बस, दुसरं काहीच नाहीये. हे सगळ्याच्या सगळं झिरो आहे बघा. हे सगळे आया बहिणी काढतात ना, अधिकार द्यायला नाही, परत परत सांगतोय, मला माहिती आहे कोण कसा बोलतोय आणि कोण कसा बोलतोय, काय गरज नाही आपल्याला. आपलं अस्तित्व फक्त आपण निर्माण करू शकतोय, एवढं मात्र नक्की आहे. सो विनंती करतोय, वेळ घालू नका बाळांनो. ही भरती त्यातल्या त्यात मोठी आहे, त्यानंतर भरती लई छोटी आहे. विचार करा की आता काय करणार. कुणाच्या तर भामट्यांच्या नादाला लागून स्वतःचं अस्तित्व पुसून टाकू नका. एकच इतिहास असा करा जो स्वतःच्या मनकटावरती असेल आणि तो कधीही पुसला जाऊ शकत नाही, कधीही पुसला जाऊ शकणार नाही आणि कुणीही नाही, कारण तो तू केलायस, समजलं? शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना जे आपल्याला फॉलो करतात त्यांना शुभेच्छा असतील. बिंदास लढा, बिंदास लढा. जेवढं ओरिजिनल आणि प्रामाणिक आहे टेक्निकल नॉलेज ते देण्याचा प्रयत्न करीन. सो त्याच्या भरोशावरती मोठं व्हा आणि लवकर लवकर वरती व्हा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय. मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.